My channel Sharda व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज मी म्हटलं आज काय बनवायचं, तर आज मी बनवणार आहे rava cake. कारण अनुची खूप दिवसाची इच्छा होती केक आणायचा, केक खाऊ, <laughs> पण तिला सर्दी झाली त्याच्यामुळे मग बाहेरचा केक आणणं म्हणजे थंड असतो, तर मी आणला नाही बाहेरचा. तर मग मी आज घरीच बनवणार आहे तिच्यासाठी केक. तर मी कसा बनवते तुम्ही नक्की बघा. तर rava cake बनवण्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी रवा, एक वाटी साखर आणि हलकं गरम करून दूध घेतलेलं आहे. तर आता हे मी मिक्स करून घेणार आहे. पातेलं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये अगोदर टाकणार आहे रवा. एक वाटी रवा घेतलेला आहे मोजून आणि त्याच्यात टाकणार आहे साखर. आणि त्याच्यात टाकणार आहे दूध. थोडं थोडंच टाकायचं. तर असं व्यवस्थित असं भिजून घ्यायचं आणि नंतर हे पंधरा मिनटासाठी झाकून ठेवून द्यायचं. आणि मी दूध घेतलेलं त्याच्यातलं थोडंसं उरलेलं आहे, हे मी नंतर वापरेल. तर आता आपण याला पंधरा मिनटासाठी झाकून ठेवूया. तर आपला जो रवा आहे तो फुगलेला आहे आणि पंधरा मिनटं आपण याला बाजूला ठेवलं होतं. तर आता आपण हे जे आहे मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर आपण सर्व मिक्सरमध्ये टाकून दिलेलं आहे ते. आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहे आणि थोडंसं टाकणार आहे दूध. मिक्सरमधून मी एक वेळा काढलेलं आहे, तर मला वाटलं थोडंसं दूध टाकावं, तर मी याच्यामध्ये थोडंसं दूध टाकत आहे आणि आणखी एक वेळा फिरून घेते. तर मिक्सरमधून मी हे काढून घेतलेलं आहे, बारीक असं फिरून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे तुटीफुटी. तर मी याच्यामध्ये पीठ टाकलं होतं, ज्याने काय होणार आहे, हे तुटीफुटी आपली जी आहे ते खाली लागून नाही जाणार, सर्व इकडे राहणार. तर ते मी याच्यामध्ये टाकून देत आहे. आणि याच्यामध्ये मी आता टाकणार आहे थोडासा खाण्याचा सोडा आणि ते ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यावर टाकणार आहे थोडंसं दूध. आणि आता याला एक वेळा मी फिरून घेणार आहे, एकाच दिशेने फिरवायचं. तर आता मी डब्याला जे आहे ते तेल लावून घेतलेलं आहे आणि इकडं माझं फिरवणं झालेलं आहे. म्हणून म्हणत होती मी सुद्धा फिरवतो, म्हणून ती सुद्धा फिरवत आहे. तर आता हे माझं पूर्ण बॅटर जे ते तयार झालेलं आहे, ते मी आता भांड्यामध्ये काढून घेणार आहे.
भांड्याला अगोदर मी व्यवस्थित असं तेल लावून गेलं, त्यानं आपला चिटकणार नाही. तर पूर्ण आता मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. तर इकडे मी कढईमध्येच केक ठेवून दिलेला आहे. पाणी टाकलं होतं, स्टँड ठेवलं आणि त्याच्यावर केकचा डब्बा ठेवून दिला आहे. आणि केकमध्ये वरूनसुद्धा मी तुटी फ्रुटी टाकलेली आहे. आता मी याला चाळीस मिनटं होऊ देणार आहे, झाकण ठेवून देणार आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो कमीच ठेवणार आहे. तर चाळीस मिनटात आपला केक हा तयार होईल. तर बघा केक असा छान असा आपला केक तयार आहे. ते वरून तुम्हाला दिसते ते पुन्हा आणून चाकून केलं होतं आणि तसं दिसत आहे. तर असा आपला केक तयार आहे, खूप छान असा आहे आणि दिसायला खूप छान झालेला आहे आणि टेस्टला पण खूप छान झाला. तर केकचे जे काही पीस आहेत ते मी दाखवत आहे तुम्हाला. खूप छान असा केक बनलेला आहे आणि खायला पण खूप छान लागतो. त्याला पंचसुद्धा आलेला आहे आहे तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा आलेला आहे आणि याला पंचसुद्धा आलेला आहे. तर खूप छान असा झालेला आहे आणि खायला पण खूप चांगला झालेला आहे.